नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज जे मापाचं ब्लाऊज आहे त्याच्यावरून मापे कशी घ्यायची आहेत, आपल्याला ब्लाऊजसाठी कुठली कुठली मापे लागतात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि अगदी प्रॉपर माप कसं घ्यायचं ते देखील शिकवणार आहे. कुठे कुठे शिलाई मार्जिन ॲड करायचं आणि कुठे त्याचा कसा उपयोग करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर ब्लाऊज आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे, हवं तर तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. तर पहा, सगळ्यात अगोदर आपण मोजणार आहोत आपल्या ब्लाऊजची उंची. तर जिथे शोल्डर आहे शोल्डरच्या मध्यावर बरोबर आपल्याला टेप ठेवायचा आहे, शोल्डर लाईन जी आहे आपली तिथे, आणि बरोबर खाली सरळ टेप आपल्याला पकडून ब्लाऊज व्यवस्थित टाईट करून पाहायचा आहे. तर चौदा आणि पुढे दोन रेषा म्हणजे चौदा पॉईंट दोन इंच आपली या ब्लाऊजची उंची येत आहे. तर अशा पद्धतीनं पहा, उंची सर्वात प्रथम मोजून घ्यायची आहे. आता आपण इथे लिहून घेणार आहोत. मापे लगेचच एका कागदावर लिहून घ्यायचे आहे किंवा मग डायरेक्ट तुम्ही कापताना मापे घेत असाल तर पिसावर टाकून घ्यायचे आहे. आता चौदा इंच चौदा पॉईंट दोन इंच उंची आहे आणि एक इंच त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी आपल्याला ॲड करायचा आहे. तर पंधरा पॉईंट दोन इंच आपली उंची इथे येणार आहे आणि बरोबर अशीच माप आपल्याला हे पिसावर टाकायचं आहे किंवा पेपर कटिंगवर तुम्हाला टाकायचं आहे एक इंच ॲड करून. त्यानंतर पाठीमागचा गळा लगेचच आपण इथे मोजून घ्यायचा आहे. तर पहा, दोन पद्धती आहे. वरतून तुम्ही अशा पद्धतीने मोजू शकता. अशा पद्धतीने मोजल्यास किती साडेनऊ आपला गळा येतोय आणि अर्धा वन इंच वरती आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पाहिजे असतं, कारण जे शोल्डर आपण जोडतो ते अर्धा इंच आपण कापड अडकवतो. किंवा मग तुम्ही फक्त खालची पट्टी मोजून घेऊन जी आपली उंची आहे त्यामधून मायनस करून तशा पद्धतीनेही तुम्ही गळा आखून घेऊ शकता. तर दोन्हीही पद्धती अगदी सोप्या आहे. दोन्ही मी इथे लिहून घेत आहे. साडेनऊचा गळा देखील लिहून घेत आहे आणि त्यानंतर जी पट्टी आलेली आहे आपली, तर मला पट्टीची पद्धत सोपी वाटते, कारण खाली अर्धा इंच वरती अर्धा इंच सोडलं की बरोबर आपलं जे गळ्याचं मार्जिन आहे ते निघून जातं. तर अशा पद्धतीनं पहा, दोन्ही आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. आता हे पाठीमागच्या बाजूचं आपलं माप मोजून झालेलं आहे. आता समोरील बाजूने आपल्याला कुठली कुठली मापे घ्यायची आहेत ते लक्षपूर्वक पाहायचं आहे. कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि कशा पद्धतीने त्यात शिलाई मार्जिन ॲड करायचं हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहायचा आहे आणि बरोबर अशाच पद्धतीनं माप आपल्याला घ्यायचं आहे. तर पहा, बरोबर इथे ब्लाऊज एकदा टाईट व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जिथे आपली मुंढ्याची शेवटची जी शिलाई आहे तिथून बरोबर आपल्याला, तुम्ही आतल्या बाजूनेही मोजू शकता, बाहेरच्या बाजूनेही मोजू शकता, बरोबर तिथून जिथे आपल्या हुक लावलेल्या आहेत तिथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं आहे. साडेनऊ इंच या ब्लाऊजची घडी आपली येत आहे, तर साडेनऊ अडतीस इंचाचा चौथा भाग होतो, म्हणजे पूर्ण चेस्ट जी आहे ते अडतीस इंच आहे आणि साडेनऊ तिचा चौथा भाग, असं दोन्हीही माप मी इथे लिहून घेत आहे. टाकताना आपल्याला घडीचंच माप टाकायचं आहे आणि घडी नेहमी ब्लाऊजच्या ज्या बाजूने हुक आहे त्याच बाजूने मोजायची असते, कारण ज्या बाजूने हो लुक्सची पट्टी आहे ती बाहेर आलेली असते. जी पट्टी जी आहे ती अर्धा इंच आपल्या ब्लाऊजच्या मापाच्या बाहेर आलेली असते. म्हणून नेहमी आपली जी कटोरी म्हणा किंवा चेस्टचं माप म्हणा आपण जे मोजणार आहोत तर ते आपल्याला हुक्सच्या बाजूनेच मोजायचं आहे. तुमच्या हुक्स उजव्या बाजूने असेल तर त्या बाजूने मोजा आणि तुमच्या हुक्स जर डाव्या बाजूने असतील तर त्या बाजूने मोजा. आता पहा इथे आपला अर्धा इंच माप वाढत आहे. या बाजूने जे ब्लाऊजची घडी आहे ती दहा इंच येत आहे. म्हणून नेहमी जिकडून हुक्स आहेत तिकडूनच आपल्याला माप मोजायचं आहे, कारण ती बाजू आपली बरोबर मापात आलेली असते. जी हुकची पट्टी आहे ती बरोबर कटोरीच्या आत दुमडलेली असते, तिथे कुठेही एक्स्ट्राचं माप आपलं निघत नाही. आता शोल्डरचं जे माप आहे ते आपण इथे घेणार आहोत. बरोबर शोल्डर व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आहे, कुठेही गळा फाकलेला नसावा किंवा जवळ आलेला नसावा. बरोबर हाताने असं प्रेस करून घेऊन आपण शोल्डरचं माप इथे टाकणार आहोत. तर शोल्डरचं माप आपलं दहा इंच इथे येत आहे, दहा इंच येत आहे, परंतु त्यांना हे शोल्डर थोडंसं टाईट वाटते तर आपण दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच त्यासाठी सोडणार आहोत आणि जेव्हा आपण गोट वगैरे मारतो त्यात ते अंतर जातच, तर म्हणून बरोबर आपल्याला इथे अकरा इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. म्हणजे अकराचा हाफ साडेपाच इंच शोल्डर आपलं येणार आहे, कारण हे मोठं माप आहे, अडतीस इंच आहे, तर तुम्ही त्यासाठी साडेपाच इंच शोल्डर घेऊ शकता. आता या ब्लाऊजची जी कटोरी आहे ती आपल्याला मोजायची आहे. या बाजूने मोजायची नाही कारण तिकडून लुकपट्टी आहे आणि त्यामुळे ती साडेसहा इंच भरणार आहे आणि या बाजूने जर मोजली तर बरोबर सहा इंच आणि अडतीस इंचामध्ये तुम्हाला सहा इंचाचीच कटोरी हवी असते, म्हणून आपण इथे आता सहा इंच लिहून घेत आहोत. साडेसहा इंच आपल्याला याची घ्यायची नाही, कटोरी सहा इंच घ्यायची आहे, कारण बरोबर हुकच्या बाजूने सहा इंच आपलं माप आलेलं आहे. लुक्सच्या बाजूने जर तुम्ही मोजलं तर ते साडेसहा इंच येणार आहे. तर पहा अशा पद्धतीने आपलं हे माप घेऊन झालेलं आहे कटोरीचं. आता जो ब्लाऊजचा मुंढा आहे तो आपण मोजून घेणार आहोत. तर आता मुंड्याच्या देखील मोजण्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मुंड्याच्या खाली जेवढं काही अंतर उरलेलं आहे मुंड्यापासून खालपर्यंत जिथपर्यंत आपलं ब्लाऊज आहे तिथपर्यंत टेप ठेवून आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. तर आठ इंच येत आहे, तर आपले चौदा पॉईंट दोन इंच जी उंची आहे त्यातून आपल्याला आठ इंच मायनस करून येणारा जो आहे तो आपला मुंढा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे माप टाकायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला शिलाई मार्जिन मात्र टाकायचं आहे, कारण आपल्याला आठ इंच मायनस न करता नऊ इंच मायनस करायचं आहे चौदा पॉईंट दोन मजू मधून आणि त्यानंतर आपलं अंतर जे निघणार आहे तो आपला मुंडा. तर ती एक पद्धत आणि त्यानंतर शोल्डरपासून जिथे आपला मुंडा आहे तिथे खडूने एक लाईन देऊन घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने आणि बरोबर टेप ठेवून आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर सहा इंच आपलं येत आहे आणि वरती जे शोल्डरमध्ये आपण अर्धा इंच अडकवणार आहोत ते सुद्धा शिलाई मार्जिन आपल्याला यातच पकडायचं आहे. तर तशा पद्धतीनं आपला मुंडा साडेसहा इंच येणार आहे. दोन्हीही पद्धतीनं केलं तरी मुंडा आपला साडेसहा इंचच येणार आहे. तर अशा पद्धतीनं पहा साडेसहा इंच मुंडा इथे मी माप लिहून घेत आहे. आता ही जी माप आपण घेत आहोत ते शिलाई मार्जिनसहित घेत आहोत, म्हणून जेव्हा आपण पिसावर ही मापे टाकू त्यावेळी आपल्याला ती वाढवायची नाहीत. तर अशा पद्धतीने पहा गळा जर तुम्ही असा तिरका मोजणार असाल तर जेव्हा तुम्ही मापे ब्लाऊजवर टाकणार आहात तेव्हा तिरकाच टेप ठेवून आपल्याला माप टाकायचं आहे आणि जर तुम्ही सरळ माप घेत घेत असाल तर सरळच आपल्याला जे माप आहे ते ठेवायचं आहे. तर सहा इंच इथे मी सरळ माप घेतल्यानंतर आपला गळा आलेला आहे. त्यामध्ये अर्धा इंच शोल्डरसाठी शिलाई मार्जिन आपल्याला ॲड करायचं आहे, म्हणजे साडेसहा इंचाचा आपला समोरचा गळा येत आहे. आणि नंतर त्यात आपण थोडंसं गोलाई वगैरे गळ्याला देतो शिवल्यानंतर, तर त्यानेही थोडंफार अंतर वाढतं, तर त्याचा काहीही प्रॉब्लेम नाही. अगदी समोरचा गळा थोडासा खोल असेल तरीही सुंदर वाटतो. तर अशा पद्धतीनं पहा आपली संपूर्ण मापे घेऊन झालेली आहे. आपल्याला जेव्हा कटोरी ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळी एवढी मापे आपल्याला लागतात. तर अशा पद्धतीनं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Like, share and subscribe. Shri Swami Samarth.